येत्या 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांकडून देशभक्तीपर गीतांवर एकाच वेळी कवायत करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या संकल्पनेतून शालेय शिक्षण विभाग हा उपक्रम सुरू करत असून त्याचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शेतकरी, सैनिक आणि मातृभूमीविषयी देशभक्तीची भावना निर्माण करणे हा आहे. या उपक्रमाची राज्यभर तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्री दादा भुसे यांनी आज मालेगाव तालुक्यातील टेहरे येथील शिवसंस्कार सैनिकी शाळेला भेट देत विद्यार्थ्यांच्या कवायतीचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत आणि देशभक्तीपर गीतांवर सुरेख कवायत सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. हा उपक्रम केवळ स्वातंत्र्य दिनापुरता मर्यादित न राहता प्रत्येक आठवड्यातील शनिवारी सर्व शाळांमध्ये नियमितपणे राबवण्यात येणार असल्याचेही मंत्री भुसे यांनी स्पष्ट केले.
देशभक्तीपर गाण्यांवर कवायत ही संकल्पना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवला जातो आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर ही तयारी प्रत्येक शाळेमध्ये या ठिकाणी संपन्न होते आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालवयापासूनच त्यांच्या मनामध्ये देशाच्या विषयी आदर, प्रेम, देशभक्ती, देशनिष्ठा, त्याच्यासोबतच नेतृत्वगुण, सामूहिक संघटन आणि मला वाटतं की जे काही देशभक्तीपर गाणे आहेत या सर्वांमुळे एक चांगला आदर्श त्या ठिकाणी निर्माण होईल. सैनिक बांधवांच्या विषयी आदर, शेतकरी बांधवांच्या विषयी आदर आणि एकंदरीत काय तर संघटन कौशल्य पण या माध्यमातून विद्यार्थ्यांना बालवयापासूनच हे धडे त्या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं की येणाऱ्या 15 ऑगस्टला संपूर्ण राज्यामध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि आत्ताच्या घडीला प्रत्येक शाळेमधून अशा पद्धतीने विद्यार्थी त्या ठिकाणी तयारी करतायत. आज शिवसंस्कार या शाळेमध्ये विद्यार्थी कशा पद्धतीने त्यांची तयारी चाललेली आहे हे पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आलो होतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी तयारी सुरू केलेली आहे. या कवायती हा काही नवीन विषय नाही. गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये कवायत संपन्न होत होत्या. मध्यंतरी थोडंसं या गोष्टींपासून आपण दूर गेलो, परंतु कवायत केल्यामुळे शरीराचा शास्त्रीय पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक अवयवाचा व्यायाम पण त्या ठिकाणी संपन्न होत असतो आणि त्याला देशभक्तीपर गाण्यांची जोड अशा संकल्पनेतनं हा प्रकल्प पुढे नेला जातो आहे.
ताज्या सर्व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.